एकडात याची तब्येत खराब होती थ्रोट इन्फेक्शन आहे ट्रेपरेचर देखील आहे तब्येतीचे विचारपूस करण्यासाठी मी आलो होतो तीन चार दिवसांपासून मी वेळ मागत होतो ते गावी निघून गेल्यामुळे माझा त्याचा संपर्क झाला नाही युतीमध्ये सगळं अल्बेल आहे आमच्यामध्ये कोणतेही मतभेद नाही ते एकडात छिद्दे याचं मध प्रामाणिक आणि स्वच्छ आहे उद्यापर्यंत त्याची तब्येत ठीक होईल त्यानंतर ते बैठक देखील घेतील शासकीय आमच्यामध्ये काही मतभेद आहेत वरिष्ठ पातळी याबाबतीत निर्णय होईल आम्ही सव्वा तास चर्चा करत होतो अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात चर्चा झाली पुढचे पाच वर्ष आम्ही तिन्ही पक्ष माहिती घटक पक्ष आम्ही सोबत काम करणार आहोत आजचा हा प्रॉब्लेम नव्हता मी तब्येतीची विचारपूस करायला आलो होतो मी एक तीस वर्षापासून ओळखतो त्यामुळे छोट्या मोठ्या गोष्टीसाठी रुचले आहेत रागवले आहेत चिडले आहेत असं अजिबात होणार नाही गेल्या पाच सहा दिवसापासून आमचे नेते एकनाथजी यांची तब्येत खराब होती आपण बघितलेलं आहे त्यांना थोट इन्फेक्शन आहे त्यांना टेम्परेचरही आहे त्यामुळे तब्येतीची विचारपूस करण्यासाठी मी खास करून या ठिकाणी झाले होतो तसं तीन चार दिवसापूर्वीच मी वेळ मागितलेली होती पण ते गावी निघून गेलेत त्यानंतर माझा त्याचा संपर्क झाला नाही पण आज मुद्दामहून मी तब्येतीची विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो काय का चर्चा झाली युतीमध्ये सगळं अलबेल आहे अतिशय व्यवस्थित आहे आमच्यामध्ये कुठेही मतभेद नाहीत मला वाटतं दोन दिवसापूर्वीच तीन दिवसापूर्वीच एकनाथजींनी त्या ठिकाणी पत्रकार परिषदे घेतली आपल्या समोर सांगितलं त्यांनी अतिस्पष्ट सांगितलेलं आहे त्यामुळे मला काही नवीन सांगण्याची गरज नाही आहे त्यामुळे ज्या सगळ्या काही चंड्या पिकवल्या जातात अफवा येत आहेत ज्यांच्यामध्ये आहे कुठेतरी मतांतर आहे मनभेद आहे मतभेद आहे असं कुठेही नाही या बाबतीमध्ये अतिशय त्यांचं मत प्रामाणिक आहे स्वच्छ आहे सगळी पाच तारखेची आमची तयारी सुरू आहे आणि मला असं वाटतं की ते स्वतः उद्यापर्यंत त्यांची तब्येत जरा बरी होईल त्यानंतर काही ते बैठकी घेणार आहेत शासकीय ते कदाचित सध्या ते काळजी सरकार म्हणून मुख्यमंत्री पण आहेत त्यामुळे बैठकी घेतली आणि सगळ्या गोष्टी सगळ्या बाहेर येत आहेत सूत्रांकडून आपल्या तसं कुठेही मतभेद आमच्यामध्ये नाही माझी या बाबतीमध्ये कुठेच झाले नाही हा सगळा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय आहे त्या बाबतीमध्ये एक शब्दही आम्ही बोललेलो नाही कोणती मदत कुणाला पाहिजे कोणती पदं बुडाला पाहिजे कोणतं खातं कुणाला पाहिजे या बाबतीमध्ये आमची चर्चा नाही मी तब्येतीची विचारपूस करण्यासाठी खास करून या ठिकाणी आलेलो होतो त्या संदर्भात काही चर्चा झालंय पण ते मी स्पष्ट केलेलं आहे या बाबतीमध्ये कुठेही माझ्या मनामध्ये मत माझं नाही आणि जे काही होतं ते, पुर्ण ते, पुर्ण ते त्यांनी आपल्या समोरच दोन दिवसापूर्वी सांगितलेलं आहे हा जर बघितलं तर तुम्ही म्हणताय की ही आणि गोष्टी पुरे करत उद्यापासून अजूनपर्यंत पर्यंत चर्चा पुरे का करत नाही औषो मला उद्या सहा डिसेंबरच्या तयारी संदर्भामध्ये बैठक आहे मी ती बैठक घेणार आहे त्यांनी असं सांगितलं मला म्हणून तब्येत त्यांची चांगली आहे चांगली होईल उद्यापर्यंत आधी अजूनही आता सलाईन लागलेलंच आहे आपण मी बघितलं स्वतः पण मला असं वाटतं की उद्यापासून जी स्वतःच सगळ्या गोष्टीचं लीड घेतील आम्ही सर्व एकत्र आहोत आमच्यामध्ये कुठेही दुरावा नाही कोणाच्या मनामध्ये कुठेही म्हणजे आम्ही प्रामाणिकपणे युतीमध्ये एकत्र आहोत मी पुन्हा सांगतो आपल्याला त्यामुळे उद्यापासून परवापासून तुम्हाला दोन दिवसात शपथ शपथविधी आहे पाच तारखेला आम्ही सगळे एकत्रित जाणार आहोत शपथविधी जो आहे तो महायुतीचा आहे भारतीय जनता पार्टीचा आहे असं वागू नका असं दीपक केसरकर म्हणतात अजिबात नाही शपथविधीसाठी जी जागा निवडलेली आहे ती बघण्यासाठी त्या ठिकाणी गेले होते अचानक म्हणजे कार्यालयात बसले असताना दोन तीन कार्यक्रम ठरलं की आपण तिकडे जाऊन चक्कर मारू एवढंच झालं त्या संदर्भामध्ये म्हणून कोणाशी कॉर्डिनेशन झालेलं नाही हे खरं आहे उद्या आम्ही सगळेजण त्या ठिकाणी एकत्रितपणे जाणार आहोत हे आमचं ठरलेलं आहे संध्याकाळी ठरलेलं आहे दुपारी ठरलेलं आहे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि पुढचे सगळे निर्णय जे काय असतील ते तुम्हाला दिसेल की आम्ही एकत्रितपणे घेणार आहोत आणि एकत्रितपणेच त्या ठिकाणी राहणार आहोत पाच तारखेचा निर्णय जो आहे पाच तारखेचा शपथविधी जो आहे हा अतिशय दिमागदार असा कार्यक्रम या ठिकाणी होईल आम्ही सगळं सोबत जाऊन असं तुम्ही म्हणताय परंतु उशीर का असा आरोप लावताय कुठला उशीर पाच तारीख तारीख पाच तारीख थरलेली आहे एवढं माइंडेड लोकांनी जनतेने मतदारांनी आम्हाला दिलेलं आहे जनता सुद्धा खुश आहे आपण बघतात आणि आम्ही सगळे खुश आहोत याच्यामध्ये कुठे फक्त तब्येत एकदा ज्यांची खराब होती त्यामुळे आपणही बघितलेलं आहे चार पाच दिवस ते गावी होते दोन दिवस गावी होते नंतर इथ्याल्यावरही त्यांच्यावर उपचार सुरू आहेत हे सगळं स्पष्ट आहे आपल्या समोर त्यामुळे इथे कोणामध्ये आमच्यामध्ये मतमतांतर नाही या ठिकाणावर मला वाटतं फडणवीस साहेब आधीच त्यांच्याशी तब्येतीची ओफिशाने केलेली आहे फडणवीस साहेब त्यांच्याशी तब्येतीची काळजी घ्या तब्येत कशी आहे म्हणून मला वाटतं विचार माझा माहितीप्रमाणे त्याची विचारपूस झालेली आहे आधीच मात्र अमित शहा असतील असतील हे देखील शपथविधीला येणार आहेत का वाटत सगळे येणारे एक दिमागदार कार्यक्रम शपथविधीचा आमचा या ठिकाणी होईल आणि त्यामध्ये सगळे नेते सगळे नेते या ठिकाणी देशभरातले सुद्धा या ठिकाणी शपथविधीला येतील आणि निश्चित अत्यंत प्रोटोकॉल आहे प्रोटोकॉल आहे या संदर्भात मला कुठलीही माहिती नाही दिल्लीला बैठक होणार नाही होणार मी फक्त तबीरजी विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो दिल्लीला बैठक होणार नाही होणार कोणती खाती कोणाकडे राहणार कोण मंत्री राहणार या बाबतीमध्ये कुठली चर्चा आमची झालेली नाही मला काही या संदर्भात माहिती मी छोटा कार्यकर्ता आहे या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ नेते आहेत देवेंद्रजी आहेत अजितदादा पण आमच्या आहेत सोबत आहेत एखादी स्वतः मुख्यमंत्री आहेत आज आणि मला वाटतं ती निर्णय करतील आणि त्यानंतर वरिष्ठ पातळीवर दिल्लीला हा सगळा निर्णय सव्वा तास आम्ही दोघं जण गप्पा करत होतो अतिशय खिळीमिळीच्या वातावरणामध्ये चर्चा झाली गेल्या आम्ही अडीच वर्षामध्ये किती कामं केली कशा पद्धतीने आम्ही रात्रंदिवस दिवस मेहनत घेतली त्याचं फळ आम्हाला कसं मिळालं या सर्व बाबतीमध्ये आमची चर्चा त्या ठिकाणी कुठेही आमच्या मनामध्ये किंमतीमध्ये नाही आणि म्हणून आता पुढचे पाच वर्ष आम्ही तिन्ही पक्ष सगळे आमची महायुती घटक पक्ष आम्ही सोबत काम करणार आहोत आणि राहिलेले सर्व जे उर्वरित प्रकल्प आहेत कामं आहेत जे सुरू आहेत ती नवीन काही करायची आहेत ती आम्ही अतिशय वेगाने करणार आहोत केंद्र सरकार आमच्यासोबत आहेत सोबत आहेत अमित सोबत आहेत त्यामुळे त्याच्यामध्ये कुठेही खंड पडणार नाही भाजपाचे संकट महोत्सव म्हणून आपल्याला पाहिलं जातं त्यामुळे जेव्हा तुम्ही जाता कुठेही तेव्हा तो प्रॉब्लेम नवी सॉल्व्ह करता असं काही घडलं का आजची चर्चा हा प्रॉब्लेमच नव्हता हा <laughs> प्रॉब्लेमच नव्हता खरं म्हणजे मी फक्त तब्येतीची चौकशी करायला या ठिकाणी आलो अतिशय एक सव्वा तास आमची खेळमिणीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी चर्चा झाली कुठेही एकनाथींच्या मनामध्ये कुठे किंतु म्हणजे इतका ब्रॉड हार्टेड माणूस या ठिकाणी एकनाथजी मी त्यांना आज नाही मी तीस वर्षापासून बघतोय कारण मी आणि ते सोबतच विधानसभेमध्ये या ठिकाणी मी आहोत त्यामुळे मी त्यांना चांगलं ओळखतो त्याचा स्वभाव मला माहित आहे त्यामुळे अशा छोट्या मोठ्या गोष्टीमुळे ते रुसले आहेत रागावलेले आहेत चिडलेत असं अजिबात होणार नाही परवा त्यांनी ते स्पष्ट केलेलं आहे गेल्या पाच सहा दिवसापासून आमचे नेते एकनाथजी यांची तब्येत खराब होती आपण बघितलेलं आहे त्यांना थोट इन्फेक्शन आहे त्यांना टेम्परेचरही आहे तर त्यामुळे तब्येतीची विचारपूस करण्यासाठी खास करून या ठिकाणी आज आले असं तीन चार दिवसापूर्वीच मी वेळ मागितलेली होती पण ते गावी निघून गेलेत त्यानंतर माझा त्याचा संपर्क झाला नाही पण आज म्हणून मी तब्येतीची विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो चर्चा झाली युतीमध्ये सगळं अलबेल आहे अतिशय व्यवस्थित आहे आमच्यामध्ये कुठेही मतभेद नाहीत मला वाटतं दोन दिवसापूर्वीच तीन दिवसापूर्वीच एकनाथजींनी त्या ठिकाणी पत्रकार परिषदे घेतली आपल्या समोर सांगितलं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे त्यामुळे मला काही नवीन सांगण्याची गरज नाही आहे त्यामुळे ज्या सगळ्या काही कंड्या पिक जातात अफवा येत आहेत ज्यांच्यामध्ये आहे कुठेतरी मतांतर आहे मनभेद आहे मतभेद आहे असं कुठेही नाही घटना या बाबतीमध्ये आप अतिशय त्यांचं मत प्रामाणिक आहे स्वच्छ आहे सगळी पाच तारखेची आमची तयारी सुरू आहे आणि मला असं वाटतं की आ, मुकाजो, मुकाजो ते स्वतः उद्यापर्यंत त्यांची जरा बरी होईल त्यानंतर काही ते बैठकी घेणार आहेत शासकीय काही सुद्धा ते सध्या ते काळजी सरकार म्हणून मुख्यमंत्री पण आहेत त्यामुळे ते बैठकी घेतली